समाजातील दीनदलित, गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी, अल्पसंख्याक, वंचित, उपेक्षित घटकाला न्याय देण्यासाठी गेल्या तीस ते पस्तीस महाविकास आघाडीचे उमेदवार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी प्रामाणिक प्रयत्न केले आहेत. मतदारसंघाच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या सारखा दमदार आमदार निवडून देण्याची गरज आहे. यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या विजयासाठी सांगोला शहरातील जामा मशिदीत मुस्लिम धर्मगुरूंसह मुस्लिम समाजाने सामूहिक नमाज पठण केले. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार दिपकआबा साळुंखे पाटील यांना मतदारसंघातील सर्वच समाजासह विविध संघटना, संस्थांचा पाठिंबा मिळत आहे. मतदारसंघातील हजारो तरुण दिपकआबांच्या विजयासाठी रात्रंदिवस प्रचार करून मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. एकीकडे सर्व समाजातील लोक दिपकआबांच्या विजयासाठी प्रयत्न करीत असताना आता मुस्लिम समाजाने देखील दिपकआबांच्या विजयासाठी पुढाकार घेतला आहे. मतदारसंघातील हजारो मुस्लिम समाजातील युवक दिपकआबांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी शिवसेनेत प्रवेश करीत आहेत. शुक्रवारी सांगोला शहरातील जामा मशिदीत मुस्लिम धर्मगुरू हाजी शब्बीरभाई खतीब यांनी दिपकआबांच्या विजयासाठी नमाज पठण करून दुवा केली. यावेळी हाजी हमीदभाई खतीब, शकील मुजावर, मोहसिन खतीब, इम्रान काझी, महमूद पठाण यांच्यासह शेकडो मुस्लिम बांधव उपस्थित होते.